हाय हॅलो नमस्ते, मी चैत्राली आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत करते पुन्हा एकदा माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील आणि मजेतच असायला हवं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी आमचे जे नवीन घर आहे तर ते नवीन घरावरचं पण दाखवणार आहे आणि जो व्ह्यू दिसतो आमच्या घराच्या वरून तो सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे, कसा दिसतो कसा नाही आहे. तर आधी जी वरचं आहे बंगल्याच्या वरचं तर ते दाखवून घेते. आणि मला स्लॅबवरचे व्हिडिओ जे स्लो मोशनचे असतात ते खूप आवडतात, म्हणजे स्लॅबवरचेच नाही कुठले पण, पण आता सध्या स्लॅबवर स्लो मोशनचे व्हिडिओ काढता येत नाही येत इथं, कारण तुम्हाला दाखवते काय का काढता येत नाहीत. तर बघा पुढे. तर दिसते का तुम्हाला? इथे इथे सगळीकडे असं पाणी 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 झालेलं आहे, दिसलं का? कारण स्लॅबवर पाणी ठेवावं लागतं साचून, त्याच्यामुळे. पण तसं पण इकडे कोरडं पडलंय, कारण मोटर चालतच नव्हत्या, काय झालं काय माहिती, त्याच्यामुळे पाणी काय मारलेलं नव्हतं. सो त्याच्यामुळे असं झालेलं आहे. व्हिडिओच्या नादात पडायचे याच्यात. <laughs> तर इथं बघा कसं झालंय, सिमेंटने का कशाने झाले काय माहिती, पाणी साचवून ठेवले त्याच्यात. आणि इकडं पण. सो याच्यामुळे माझं स्लो मोशनचा व्हिडिओ येत नाही येत इथं, सगळं पाणी असतं ह्याच्यात आणि मग व्हिडिओ काढता येत नाही. तर मी तुम्हाला आता जो आमच्या बंगल्याच्या साईडचा व्ह्यू आहे तो दाखवणार आहे. स्टार्टिंग पहिल्यांदा मी आमच्या बंगल्याच्या समोरून करते. तर मला ह्या पाण्यात जावं लागेल आणि पाणी इतकं गार लागते ना, बापरे. तर बघा हा बंगल्याची साईड आहे. तर आता इकडे तुम्हाला दाखवते. वा बघा किती छान दिसते. डाळिंबाची बाग आहे, त्याच्या पलीकडे तिकडे कोबी आहे, रोड आहे. इकडे आमचं घर आहे जुने आणि इकडे साईडला सगळं बघा हे टाकलेले, जे घर बांधताना जो मुरुम काढलेला होता तर तो मुरुम टाकलेला आहे बघा. इकडे आधीच माती काढलेली होती ती माती, आणि त्या मातीवर बघा किती छान झाड आले ते, तर मऊ गादीसारखी, त्याच्यावर झोपल्यावर इतकी भारी गादी आहे ना, खूप छान गादी आहे बघा. तर त्याला चिमुक काटे असं म्हणतात. एवढं काटे बघा कसले वेल झाले ते इथं सगळं. तर आता ही झालं पुढची साईड. तर आता आमच्या शेताकडची साईड तुम्हाला दाखवते कशी दिसते ती. तर बघा इकडे आहे कोथिंबीर आमची, तिकडे बिजलीची फुलं दिसतात तुम्हाला. आणि इकडे बघा किती छान असं वातावरण पण आहे आणि इकडे आमचं गाव पण किती छान दिसते. हे आहे आमचं छोटंसं असं खेडेगाव. इकडे ऊस आहे, तिकडे आमच्या ऊसात ऊसाच्या अलीकडे कोथिंबीरीत आमच्या आत्याबाई आहेत, त्या रानातून येतात इथं घरी. आणि ह्या साईडला बघा किती छान व्ह्यू दिसतोय, वाव अमेझिंग, असा छान वाटतंय ना.
तर हे झालं ह्या साईडने. तर आता तुम्हाला अजून ह्या साईडने दाखवते काय आणि कसं दिसते, छान वाटते की नाही. तर बघा आता ह्या साईडने आले, कांदे असणार, फुलं असणार, असं असणार. तर कोथिंबीर, ऊस, तिकडे पण कांदे आहेत सगळे, इकडे पण मागे आमच्या कांदेच आहेत आणि इकडे वाल आहे. तर तुम्हाला त्या साईडला नीट जाऊन दाखवते. सगळं पाणी झालेलं आहे. तर इकडे बघा वाल, फुलं आलेली आहेत, आंब्याचे झाड आहेत, किती छान दिसतंय. हा मला लय आवडलाय. आणि इथं व्हिडिओ काढायचं म्हणलं खूप छान वाटेल बरं का. तर कसं वाटलं तुम्हाला मी जे साईडचं दाखवलं, परत ते व्ह्यू दाखवला, तो किती छान वाटतंय बघा, खूप छान वाटतंय. व्हिडिओ पण खूप छान असे निघतील. पण सध्या तरी मी स्लो मोशनचा व्हिडिओ काढत नाही, कारण इथे सगळं पाणी असतंय. सो कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि नेक्स्ट ब्लॉग कशावर काढू ते कसं आहे ना, आता खूप दिवस झाले मी तुम्हाला विचारलंच नाही, म्हणजे तुमचे प्रश्न पण आले नाहीत की ताई तुम्ही याच्यावर ब्लॉग बनवा म्हणून. त्याच्यामुळे काय मी तुमच्या प्रश्नांना कधी उत्तर दिलंच नाही, आता खूप दिवस झाले. सो मी तुम्हाला आज आवर्जून विचारते, नंतरचा जो व्हिडिओ असेल तो कोणत्या कंटेनवर बनवू, तसं तुम्ही मला <laughs> कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मी तुमचं नक्की उत्तर देईल त्या ब्लॉगमध्ये. कारण आता आज आज तर काही ब्लॉग टाकलेला नाही आहे, हा ब्लॉग तर उद्याच्याला जाईल. आज काय काय झालं ना, काल काय कारणाने शूट करायला झालंच नव्हतं, त्याच्यामुळे काय टाकलेलं नव्हता. जर तुम्ही मला काही प्रश्नांची उत्तरं विचारली तर ती नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की देण्याचा प्रयत्न करेल मी. सो चला आजचा ब्लॉग जो आहे तो मी इथंच एंड करते, कारण जो बंगल्याच्या वरचा व्ह्यू होता किंवा मग आमचं गाव हे सगळं काही तुम्हाला दाखवलं, खूप छान वाटतं असं. तर आवडलं असेल तर नक्की एक लाईक करा, चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनलला subscribe करा, बेल ऑल करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नेट नोटिफिकेशन लगेच तुमच्यापर्यंत पडेल. तर नक्की प्र ह्या ब्लॉगच्या खाली कमेंट करा नेक्स्ट ब्लॉग कशावर बनवू. तर चला बाय.